लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
निसर्गाच्या कुशीत राहून निसर्गपूजा करणाऱ्या आदिवासी समाजात डोंगऱ्या देवाला विशेष महत्त्व असून प्रत्येक गावाच्या प्रथेनुसार हे व्रत दोन किंवा पाच वर्षांनी पाळले जाते. नियोजित वर्षी मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात या व्रताच्या विधींना सुरुवात होते. उत्सवादरम्यान मोठ्या डोंगऱ्या देवाची गाणी व पावरी नृत्य सादर करतात. संध्याकाळी मात्र सर्वजण पुन्हा आपल्या खळीवर एकत्र येत देवपूजा करून नाचत आनंद लुटतात. डोंगऱ्यादेव व्रत उत्सवामुळे आदिवासी पाड्यांमध्ये गावोगावी पावरीच्या तालावर नाचणारी तरुण मंडळी पारंपरिक पेहरावात सहभागी होतात. वाडी वस्त्यांवर वाजणाऱ्या गाण्यांमुळे सगळीकडे जल्लोषाचे वातावरण पसरलेले असते. प्रांगणात केलेली रंगीत सजावट, पूजा अर्चनेची सतत सुरू असलेली गर्दी आणि संध्याकाळी खळीवर एकत्र येणारे गावकरी या साऱ्यांमुळे आदिवासी संस्कृतीचा उत्साही वारसा जिवंत बघावयास मिळतो.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.